आपण आलोय हॉटेल गुंठेवारी. पार्किंग तर फुल आहे, जेवण मिळते काय बघा तरी. चुलीवर भाकरी आणि गॅसवर चपात्या करायला घरगुती नारी आणि थाळ्या इकडे तयार करायला पोरा आचारी. इकडे तांबड्या पांढऱ्याची पातेलं भरल्यात गच्च गरगरीत. मग टाका म्हटलं भट्टीत चिकन तंदुरी. खावाय तर प्लेन राईस नाही तर आळणी राईस, ह्याचा विचार करा फक्त तुमचं तुम्ही. कार्यकर्ते कशी बसल्यात बघा खुशून, कारण इथे खिशाला लागत नाही जास्त काही कात्री, म्हणून मागवल्या गोऱ्या कोंबडीची लाल तंदुरी. खरं शिद्ध्या खायला कंप्लीट जनावरावानी. ह्याने खाल्ल्या थाळी चिकन खरडा, खरं वैब्याची मारून ओलमंग झालाय आवाज भरडा. आणि आपण म्हणत्या तुमच्या नादाला लागून मी खातोय घरी वरडा. आता bakasur लागत्या थाळी मटन चॉप्स आणि त्या संग आहे लुसलुशीत काळं मटन. तुम्हाला पटन का नाही पटन, खरं त्या संग मिळते पण आपल्याला कबाब. इथं थाळीला आहे अळणी भात, हे एकदा खाल्ला तर कधीच नॉनव्हेज सोडणार नाही तुम्ही साथ. मी पण लवकरात लवकर मारला अळणी भात पलटी, कारण मला इथलं सगळं बिल द्यायला लागलं असं मला वाटतंय, म्हणून मारणार आहे मी कलटी. थाळीला क्वांटिटी तर आहे ढीग आणि जेवण आहे एकदम जबरदस्त. आता वत्तो याच्यावर तांबडा रस्सा आणि सगळं बकासूर स्टाईलने वडतो बघा आता कसा. आता तुम्ही पण लवकरात लवकर नियोजन करत बसा आणि.